आज आपण बनवणार आहोत crispy corn. बाजारामध्ये मस्त असे corn आलेले आहे आणि असे काही pakode वगैरे काही corn खाण्यासाठी ना मज्जा येते असं काही प्रकार करून, तर चला मग करूया. त्यासाठी मी इथे corn घेतलेले आहेत आणि त्याचे त्याला त्याचे छिलके वगैरे काढून घेतले. आणि कसं आहे आता छान मस्त मार्केटला मिळत आहे. आता काय होते की एक मोठा टास्क राहते की याचे दाणे कसे काढायचे किंवा वेळ लागतो काढण्यासाठी. तर काय करायचं, असे चाकूने डायरेक्टली काढून घ्यायचे. म्हणजे काय होईल की आपण जेव्हा pakode तळू ना तर ते उडणारसुद्धा नाही, किंवा जर दाणे वगैरे काढले असतील तर ते मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे ते उडणार नाही. तर आपण काय करू की अशा धारदार चाकूने चांगले असे जे आहे corn जे आहे असे करून घ्यायचे. म्हणजे काय होते आपलं डबलचं काम वाढणार नाही, म्हणजे आपल्याला पुन्हा त्याला मिक्सरला फिरवायची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे सर्व corn मी काढून घेते. बघू शकता आता हे फेकून देऊ. इकडे बघू शकता एवढे एका corn चे एवढे दाणे निघालेले आहेत. एखादा दाणा कसा राहते याच्यामध्ये फुल म्हणजे पूर्ण निघतो, तर काय उडू शकते तेलामध्ये, त्यामुळे तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवलं तर बरं राहील, मला तरी वाटते असं. आता यामध्ये काही मसाले टाकू, बेसिक जिरं पावडर, हळद, धने पावडर, थोडंसं तिखट आणि इथे दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, एकच चमचा म्हणजे एकच टेबलस्पून दिसलं तुम्हाला, पण त्याच्यानंतर मी दोन चमचे पुन्हा टाकलं नंतर मिक्स केल्यानंतर, आणि तो एक च एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि याला ना चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. जर मिक्सरला फिरवलं नाही तर पाणीसुद्धा जास्त टाकायची गरज पडत नाही, तरीसुद्धा मला एक दोन चमचे इथे पाणी लागलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे. आणि आता कसं आहे मिक्सरला मी फिरवलं नाही तरीसुद्धा थोडं थोडं पाणी मी इथे टाकलं, तर तीन ते चार चमचे इथे पाणी मला लागलं. आणि जे आहे एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम खूप भास्कन टाकायचं नाही, नाहीतर काय होईल का ते एकदम चिवट होईल आणि मग खूप त्याच्यामध्ये पुन्हा तांदळाचं पीठ टाका तर ते चांगले लागणार नाही. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला पाहिजे आहे तळण्यासाठी. सो हे रेडी आहे. आता इकडे तेल गरम करायला ठेवलं, तेल गरम झालेलं आहे. तर इकडे आता बघू शकता अगदी छोटे छोटे आहे ना अशा प्रकारचे जे आहे pakode तळून घ्यायचे आणि मोठे मोठेही तळू शकता, पण छोटे छोटे पटकन तळले जातील आणि लवकर तळल्यासुद्धा जातील आणि खायलाही छान लागतात. तर काय करायचं, अशा प्रकारे टाकून घेतले आणि अशा प्रकारचं एक ताट घेऊ शकता सेफ्टीसाठी, ढाल म्हणू शकता याला, उडलं विडलं तर सहसा आपलं सेफ्टी घ्यायची.
किंवा चष्मा विस्मा लावून राहायचं. उडू शकतात, मे बी असू शकतो एखादा दाणा पूर्णपणे तर उडू शकतो, त्यामुळे काय करायचं थोडंसं सेफ्टी घेऊनच काम करायचं. तर दोन ते तीन मिनटं हे लागतात तळण्यासाठी. इथे तुम्ही तळल्यानंतर टिश्यू पेपरवर काढून ठेवा, म्हणजे तेल जे एक्सेस तेल आहे ते ॲब्सॉर्ब होऊन जाईल टिश्यू पेपरला. नसेल तर असेही ठेवले तरी चालतील. आता जे आहे दुसरी बॅचसुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेते. तुम्हाला जे सांगितलं ना मी, ताट आडवं ठेवायचं, म्हणजे उडलं तरी म्हणजे रिस्क नाही घ्यायची, तेल आहे शेवटी ते, त्यामुळे थोडंसं ताट आडवं ठेवूनच हे तळून घ्यायचे, नाहीतर काही टेन्शन नाही. बाकी खायला एक नंबर लागतात, नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात आणि फटाफट तयार होतात, बिलकुल वेळ न लागता. सायंकाळच्या वेळेस खाण्यासाठी चटरपटर काहीतरी पाहिजे तर तुम्ही हे करू शकता. आता याला सॉससोबत किरवा हिरवा चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता, खूप छान लागतं. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मस्तपैकी करून बघा, खाऊन बघा. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.